श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालय मुंबई यांच्यामार्फत आलेल्या वस्तुसंग्रहालयाच्या व्हॅनला आज श्रीराम विद्यालय या ठिकाणी भेट दिली. पाचवी ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी या व्हॅनमधील पुरातन वस्तू पाहून इतिहासाबद्दलची माहिती घेतली. ग्रीस, रोम, इराण आणि पूर्वीच्या काळामधील प्राचीन संस्कृतीतील ज्या ऐतिहासिक वास्तू आणि ऐतिहासिक शिल्प या व्हॅनमध्ये आपल्याला दिसून येतात. इजिप्तमधील पुराण काळामध्ये ज्या देवी देवता मानल्या जात होत्या, लहान मुलांच्या रक्षणासाठी वेगवेगळ्या देवी अशा मानल्या जात होत्या, तर मोठ्या माणसांच्या रक्षणासाठी वेगवेगळ्या देवी, संगीताची वेगळ्या देवीची पूजा केली जायची. वालुकाश्मपासून बनवलेल्या काही मूर्त्या, ब्रांजपासून बनवलेल्या काही मूर्त्या, संगीताच्या देवी देवतांच्या काही मूर्त्या, ॲसिरिया येथील देवी देवतांच्या काही मूर्त्या आणि काही प्राचीन वास्तू या व्हॅनमध्ये आपल्याला पाहायला मिळाल्या. आपण प्रत्येक विद्यार्थी आणि पालक मुंबई, पुणे या ठिकाणी जाऊ शकत नाही, म्हणून या वस्तुसंग्रहालयाच्या माध्यमातून ऐतिहासिक वारसा, त्याचं महत्त्व आणि आपली संस्कृती, त्याचा परंपरा आणि ही सर्व माहिती होण्यासाठी ही व्हॅन संपूर्ण महाराष्ट्रभर फिरवली जात आहे. ती आज श्रीराम विद्यालयामध्ये आली. या पथकाचं श्रीराम विद्यालयाच्या वतीनं शाल, श्रीफळ देऊन आणि <clears throat> gift देऊन त्यांचा सत्कार प्राचार्य सिद्धेश्वर मामर्जे सर यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी पर्यवेक्षक अनिल कुटवाड, ज्येष्ठ प्राध्यापक भरत धायगुडे सर आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. ही सर्व माहिती पाहिल्यानंतर विद्या विद्यार्थ्यांनाही इतिहासाबद्दल एक प्रकारचं कुतूहल निर्माण झालं आणि निश्चितच विद्यार्थी इतिहासप्रेमी होतील. या सुंदरशा उपक्रमाबद्दल सर्व पालकवर्गामधून कौतुक होत आहे. शिक्षण सप्ताह दोन हजार चोवीस अंतर्गत कौशल्य विकास या उपक्रमाअंतर्गत या सुंदरशी भेट श्रीराम विद्यालयाला मिळाली, त्याबद्दल समाधान व्यक्त करण्यात येत आहे.